लगा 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 लगा. अरे आज सकाळ सकाळीच पोरांची तयारी चालू आहे. ए पोरानं आला काय खाती बाई? आ दूध दूध खाते. आका तू काय खाते?
दुधाचा काला.
दुधाचा काला. अंकिता तू?
दुधाचा काला.
दुधाचा काला बघा अंकिताला बघा.
नाही ते लय दूध खावा काला.
अंकिताला बघा काल शाळेचा ड्रेस घेतला बघा तो ती काल. किती घेतलं का अंकिता ड्रेस?
दोन.
दोन बघा तिच्या हायस्कूलला तसला ड्रेस आहे तिला.
थांब देते.
देते देते थांब. अनुजी गडबडच लय असते बघा.
त्या पोरींकडे बघते त्यांच्यापाशी काय काय.
तिला काल दोन ड्रेस घेतलं बघा तिच्या शाळेत तसलं. अक्काला काय ड्रेस शाळेत मिळाला नाही, गुरुजीला जाऊन सांगावं लागलं आता.
ए ही घ्या चपाती अजून.
हाय की पाहिला.
हाय का?
करते चपाती खराब कुठं दिली ती?
नाही नवीन एक घेऊन घे. पापड लवकर भाजले तर.
रात्रीच भाजून ठेवले.
होय.
आजीचा सोमवार होता.
आणि तो काय खायला लागला बाळा? काला करून खातो का तो? येतो का तुला काला करायला? करते करते ती करते करू दे.
सगळी या दुधाचा काला खायला पापड.
हा केळं पण आणली ती बघा मी त्यात. खाल्ली का काय? खाल्ली थोडी राहिली वाटतं. एक फणी आणली ती.
मी नाही खाल्ली.
मग कोणी खाल्ली?
त्यांनी खाल्ली. मी खाल्ला.
खाल्लं का? बरं बरं. अक्का तुझ्या कोळीचा पाडापाड केला का? कधी करणार?
उद्या.
उद्या करणार का फिक्स? एक कोणीचा पाडा तोंडपाड करायचं. शुद्ध लेखन लिहिलं का? लिहिलं होतं थोडं.
रोजच्या रोज लिहायच्या का?
रोजच्या रोज 10 ओळी रोजच्या रोज लिहायच्या. 10 राहू दे, 5 तर ओळी लिहायच्या. हो हा 10 ओळी लिहिणार. बरं बरं. अभ्यासाला चुकारपणा करायचा नाही हो. तुम्हाला मी तसलं आणतो बियांची तसलं बसायला आपल्या घरात हो. बारक्या बारक्या खुर्च्या आणि ती आणतो, त्याच्यावर बसून लिहायचं शुद्ध लेखन चांगलं. आणि ती अंकल्पित आणले का मुळाक्षर ते गिरवायची. आणखी तुझं पण अक्षर सुधारायचं बरं का, त्याच्यावर गिरवायचं सारखं. आणो खा की खा की नीट.
चित्रकला कशाला आणली?
हम्म?
चित्रकला
तुला लागल म्हणून असते पाचवीला चित्रकला.
मला काय चित्र काढायला येतंय का?
शिकायचं.
शिकायचं.
शिकायचं असतं.
आणू आणू ए आणू शाळेत जाणार का तू? तुला मनी मप्पा शिकवले, तुला येते का मनी? नीट हात लावू नको पॅन्टीला, खादे.
पाणी दे. लगेच पाण्याची तयारी चालू झाली खायच्या आधीच. पाणी दे. कसं का ना आणा तिकडे बघ, पाणी दे म्हण. डबल बोलत नाही ना. मम्मीची सेवा चालू आहे बघा इकडं. पोरींना पाणी द्यायचं, हे द्यायचं.
आजीवर गेली काय बहिणीकडे?
गेली असेल. नव्हती मी तिकडून येताना, तर मग घराबिरात बसले का? राहू दे ताट, राहू दे, राहू दे. पोट भरून जेवले का? जा तोंड पोचा टावेल आणि चांगला. आणि शाळेत जाताना रुमाल नेत जा, तिला रुमाल दे की एक. मग माझा नाही रुमाल. आका खा का नका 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 साखर टाकली नाही का तुझ्यात?
ते हाय टाकले.
टाकले का? मग खा का नका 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 ना काला करून खा. नकट्या ए नकट्या, नकट लय जागाव झालं या नकट का नाही नकट्या. नीट खा, नीट खा, खाली पाडू नको. चल तुला काल काय काय शिकवलं मला दाखव.
डबा आणते का?
कुठं आहे ग?
ए शाळेत टाइम झाला तिचा.
टाइम झाला का शाळेत?
कुठं?
मग 8:45.
किती 9ला सोडायचं का तुला? 8:45. डबा भर मग, भर पटा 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 पटा.
कुठं आहे नंबर?
काय मी देते, मी थांब 2 मिनिट.
रुमाल.
देते मम्मी तुला डबा, भर जा. ते काय होय मम्मीच भरते बे.
मम्मीच बसते सगळं. मला करून देत नाही.
बस का ये
चपाती ही ही कर, चपाती आहे.
एक चपाती खाली एवढी मोठी, आतापर्यंत एक मोठी आहे.
खा खा खचर एवढी मोठी.
हा.
खाते ठेव, काय होत नाही त्याला.
काल छोटी पुरली नाही म्हणली. हे दे.
बटाटे.
पुरती नाही ती, राहू दे.
मम्मी, बटाटू राहिलं.
निवलेली ती. निवलेलीच दे, राहू दे.
बटाटू राहिलं आणि चपाती संपली.
ने जावा डबा.
डबा डबा सांडत नाही ना दप्तरात? डबा भर दप्तर चांगला, तुला सोडून येतो 9ला. आज दोन्ही प्रकार लागेल मला, अनुराधाला पण सोडायला लागेल पुन्हा. दोघीच टायमिंग वेगळं असल्यामुळे अनुराधाला 9ला सोडून उपयोगीच नाही तिथं. गेट पण उघडं नसतं या. तिला 10ला 10:30ला सोडा लागतं या आणि हिला 9ला सोडा.
उंबऱ्यावर शिकू नका उभा राहा.
जा पाणी टाकते थोडा आणून. हिला 10 10:15ला सोडा लागते तेव्हा शाळा उघडते या.
अनु पोटभर खा. रख रख झाली पंढरी. आणटे ए आणटे आणटे ओ भाऊ भाऊ ये भाऊ. आणि ते कसं करते? वतलं का पाणी?
टाकलं.
टाकलं का? पाडं सगळं तोंडपाड केले ना? हं? मग काय अडचण नाही.
हा ना.
कोणाकडे होतं डबा
हा? आमच्या शाळेत दोघींचंच पाळ पाटायचं तिथपर्यंत.
होय, अडकलं नाही पाहिजे. कान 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 पाड म्हणा म्हणली पाहिजे. गणित बिनित सगळं पाड्यावर आहे हो. सेमीची कधी आहे ती परीक्षा? सेमीला ऍडमिशन घ्यायची
आज मग सांगणार आहे ती.
आज सांगणार आहे ती.
झाली 30 तारीख.
30 तारखेला म्हणली ती ना?
नाही, 28 तारखेला आमची परीक्षा झाली होती शनिवारी.
झाली का परीक्षा? मग काय सांगेल नाही ती का?
सांगायची ती काल टपसतच होती.
हां हां.
लिहिलं का तर नीट 28 तारखेला?
काय काय आलं त्यात?
का चुकीचं लिहिलंच?
नाही.
काय काय आलं? काय काय होतं त्याचं? काय काय दिलं ते?
हा का काय म्हणते ती ती नुसती उत्तर लिहायची होती.
उत्तरच की परत त्यात काय काय प्रश्न?
प्रश्न काय काय होतं विचार विचार.
ABCD काय काय होतं नेमकं?
हो का, इंग्रजीत लिहायचं होतं अंक आणि अजून अक्षर संख्या असते त्या का, ती अक्षरात लिहायच्या होत्या.
हां, इंग्लिशमध्ये
हा,
स्पेलिंग लिहायच्या होत्या हो.
स्पेलिंग.
स्पेलिंग नव्हत्या, अक्षरात अक्षरात लिहायचं होतं.
मराठीतलं मी.
हां हां.
आणि इंग्रजी इंग्लिशमध्ये स्वतःचं नाव लिहायचं होतं.
होय, लिहिलं होतं बरोबर. अजून काय होतं?
मला स्वतःची स्पेलिंग पे येते.
होय.
हो का ग, सांगू ग?
हां.
ANKATA.
AN AN.
हा. AN नाही.
हां, अंकिता स्पेलिंग काय?
हो का, ANKITA.
हां.
पण तुमची NILISH.
हां.
SARA.
A SARGR.
SARGAR.
मग त्याला का काहीच नव्हतं की.
कसं नव्हतं?
काना.
पण पहिल्या ह्याला शेवटच्याला फक्त हे जोडायचं नाही.
तसं काय नसतंय. स ऐकून घे, अनुस्वार नसतंय. सरगर र रा नाही येत. सरगर SARGR. कळलं?
मग त्याला काना नसल्यामुळं असं येलेला असतो.
नाही.
अगं पण पहिल्या अक्षराला काना जरी नसला तरी येतं.
हा,
शेवटच्याला फक्त काना द्यायचा नाही इंग्रजमध्ये.
कळलं का?
हे जोडायचं नाही.
तसंच लिहिलंय. कसं लिहिलंय तुला?
नाही,
लिहिले ना?
ए, चुकलंय हिचं.
चुकले का?
नाही खरं.
नाव चुकलंय, येस तर घरचं चुकलंय.
बरं, मी बरं, मी
येस एक दिनाचं टाकलंच नाही. येस आर टाकलंय.
नाही.
बरं, बघा येतो मी.